बाहेर कोणीतरी पोथी उचलून ज्योतिषशास्त्रज्ञ बसलेला असतो थोडक्यात. आणि मग आमच्यासारख्यांच्या मनात प्रश्न पडतो, अरे बाकीच्यांचं आयुष्य बघणारा माणूस असा फुटपाथवर बसून काय करतो?
काही लोकांमध्ये देवाने दिलेला आशीर्वाद असतो. बघ, अनेक जणांच्या घरी जेव्हा गुरुजी येतात, ऋषी येतात आणि ते एखादी गोष्ट बोलून जातात, ते तर प्रवास करत असतात. काही लोक अशी सुद्धा आहेत की भारताच्या उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत त्यांचा प्रवास चालू असतो, मंदिरात जात असतात, रस्त्यावरती असतात, आपलं पूर्ण आयुष्य देखील रस्त्यावरती घालवतात. परंतु ते जेव्हा एखाद्या व्यक्तीला एखादी गोष्ट सांगतात, बोलतात, तेव्हा ती एक गोष्ट त्या समोरच्या व्यक्तीचं पूर्ण आयुष्य बदलून टाकते. त्यामुळे त्यांना दिलेली, ईश्वराने दिलेली ती देणगी असू शकते, त्यांच्या पूर्वजन्माचं काहीतरी पुण्य असू शकतं जी त्यांच्याकडे ती देणगी असते. त्यामुळे तो कुठं आहे किंवा तो काय करतोय ह्याच्यापेक्षा त्याचं काम कसं आहे ज्योतिषी म्हणून हे महत्वाचं आहे.